नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापन करताना असंख्य अडचणींना तोंड द्यावं लागलं, पण महाराजांनी कधीच हार मानली नाही आणि कधी निराशही झाले नाहीत. आपल्याही आयुष्यात अनेकदा असे क्षण येतात ज्याने आपण निराश होतो. चला तर मग जाणून घेऊया छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेरणादायी विचार. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करताना असंख्य अडचणींना तोंड दिलं. कधी मुघलांशी दोन हात केले तर कधी स्थानिक संस्थानिकांशी, पण महाराजांनी कधीच हार मानली नाही. उलट जिद्द आणि चातुर्याच्या जोरावर त्यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात केली. अनेकदा आपल्याही आयुष्यात अनेक अडचणी येतात, आपल्या मनाविरुद्ध घडतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने पाहूया छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेरणादायी विचार ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाराजांचे प्रेरणादायी विचार. शत्रू कितीही बलाढ्य असला तरी आपला हेतू आणि उत्साहानेच त्याचा पराभव होऊ शकतो. जेव्हा जिंकणं हेच ध्येय असतं तेव्हा अविरत मेहनत आणि अगणित किंमत मोजावीच लागते. प्रत्येक लहान ध्येयाच्या दिशेने टाकलेले एक छोटं पाऊल मोठं ध्येय साध्य करतं. जेव्हा ध्येय स्पष्ट असतं तेव्हा डोंगर देखील मातीच्या ढिगाऱ्यासारखे दिसतात. कोणतंही काम करण्यापूर्वी परिणामांचा विचार करा, कारण भावी पिढी त्याच गोष्टींचं अनुसरण करते. जो माणूस काळाच्या दुष्ट वर्तुळातही आपल्या कामात संपूर्णपणे गुंतलेला असतो त्याच्यासाठी वेळ स्वतःच बदलतो. शत्रूला खूप कमकुवत समजू नका, पण त्याला खूप बलवान समजून घाबरू देखील नका.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.